नमस्कार मित्रांनो, आजच्या छोट्या आणि तेवढ्याच महत्त्वपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. मित्रांनो, वरिष्ठ व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण या प्रशिक्षणाची उद्दिष्टे काय आहेत, या प्रशिक्षणाचं स्वरूप काय आहे, प्रशिक्षणार्थीसाठी सूचना काय आहेत, प्रशिक्षणादरम्यान कोणत्या कृती करावयाच्या आहेत आणि प्रशिक्षणानंतर आपल्याला काय करायचं आहे, प्रशिक्षण काळातील मूल्यमापन आणि प्रशिक्षणोत्तर मूल्यमापन, गुणदान योजना काय आहे आणि उत्तीर्णतेचे निकष काय आहेत, यावर आपल्याला संपूर्ण माहिती बघायची आहे. त्यामुळे मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ आपण बघा. मित्रांनो, वरिष्ठ वेतन व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण हे दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस ते दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये एकाच टप्प्यात आहे. मित्रांनो, शिक्षक म्हणून आपण बारा वर्षे सेवा पूर्ण केली आहे. वरिष्ठ वेतन श्रेणी प्राप्त करण्यासाठी हे सेवांतर्गत प्रशिक्षण अनिवार्य आहे. तसेच शिक्षक म्हणून आपण चोवीस वर्षे सेवा पूर्ण केली आहे. निवड वेतन श्रेणी प्राप्त करण्यासाठी आपल्याला हे सेवांतर्गत प्रशिक्षण अनिवार्य आहे, आवश्यक आहे. भविष्यकाळाचा वेध आणि वर्तमानातील बदल अंगीकारण्यासाठी दिशा आणि मार्गदर्शन करण्याचे काम या प्रशिक्षणातून साधले जाणार आहे. सेवेत रुजू होतांची परिस्थिती आणि त्यानंतर झालेली स्थित्यंतरे यासाठी स्वतःला सिद्ध करणे आवश्यक आहे. प्रशिक्षणासाठी राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस, राज्य अभ्यासक्रम आराखडा आणि शिक्षण प्रक्रियेत नव्याने होत असणारे बदल, ध्येय धोरणे, कायदे, बदलते अध्यापनाविषयीचे दृष्टिकोन, शिक्षण व्यवस्था यांना समजून घेणे आणि तसे बदल आपल्या अध्यापनात करणे आवश्यक आहे. हे लक्षात घेऊन प्रशिक्षणातील घटकांची निवड करण्यात आलेली आहे. मित्रांनो, वरिष्ठ वेतन व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण हे सलग दहा दिवस प्रत्यक्ष स्वरूपात असणार आहे. प्रशिक्षणातून आपली कौशल्य व क्षमतांचे केले जाणारे मूल्यमापन हे नक्कीच आपल्याला सक्षम बनवेल. या प्रशिक्षणाचे घटक निश्चित करत असताना प्रशिक्षण हे शिक्षकांच्या व्यावसायिक गरजा आणि सद्य परिस्थितीतील बदलांचा नाविन्याचा विचार करून निवडण्यात आलेले आहेत. प्रशिक्षणार्थ्यांना त्यांच्या दैनंदिन शैक्षणिक कार्यात व शालेय व्यवस्थापनात हे प्रशिक्षण नक्कीच मार्गदर्शक आणि दिशादर्शक असणार आहे. त्याचबरोबर या प्रशिक्षणाची उद्दिष्टे मित्रांनो अशी आहेत की एक, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस व राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस यानुसार शालेय कामकाज करण्यास सक्षम करणे. दोन, बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ व विविध शासकीय योजना प्रभावीपणे शाळेत राबविण्यासाठी प्रोत्साहित करणे. तीन, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा यानुसार शाळांचा गुणवत्तापूर्ण दर्जा सुधारण्यासाठी मार्गदर्शन करणे. चार, अध्ययन अध्यापन प्रक्रियेत एकविसाव्या शतकासाठी कौशल्ये, अध्यापनशास्त्रीय दृष्टिकोनाचा वापर वर्ग अध्यापनात करतील. शालेय अभिलेखे व या विषयाची अद्ययावत माहिती देणे.
त्यानंतरचं उद्दिष्ट आहे मित्रांनो, शालेय समस्या सोडविण्यासाठी प्रकल्प, नवोपक्रम, कृती संशोधन व त्यांचे महत्त्व विशद करणे, मूल्यमापनाच्या विविध पद्धती वापरून विद्यार्थ्यांच्या समग्र मूल्यमापनाची माहिती देणे, शालेय कामकाजात सुलभता व गतिमानता आणण्यासाठी माहिती तंत्रज्ञान व ऑनलाईन स्रोतांची ओळख करून देणे, शिक्षकांना स्वतःचा सातत्यपूर्ण व्यावसायिक विकास साधण्यासाठी प्रोत्साहित करणे, विषयनिहाय गटचर्चेतून अध्ययन अध्यापनातील समस्यांचं निराकरण करणे. मित्रांनो, आता या प्रशिक्षणाचं स्वरूप आपण कसं असणार आहे हे बघणार आहोत. वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण हे सलग दहा दिवस असणार आहे. प्रत्येक दिवसाची सुरुवात ही परिपाठाने होईल. त्यानंतर आदर्श शाळेविषयी ध्वनी चित्रफीत दाखवून त्यावर आधारित चर्चा आयोजित केली जाईल. त्यामध्ये सर्वांचा सक्रिय सहभाग असणे आवश्यक आहे. मोठ्या सुट्टीनंतर प्रेरणादायी व मूल्य शिक्षणावर आधारित अशी ध्वनी चित्रफीत दाखवली जाईल व त्यावर आधारित चर्चा आयोजित केली जाईल. यात जास्त सक्रिय सहभाग आवश्यक आहे. तसेच प्रत्येक दिवशी पाच सत्रे ही प्रशिक्षणाच्या अध्ययन निष्पत्तीनुसार विविध विषयावर आयोजित केली आहेत. या सर्वांसाठी उपस्थिती अनिवार्य असेल. प्रशिक्षण काळात पूर्व चाचणी बहुपर्यायी व ऑनलाईन आणि उत्तर चाचणी लेखी व ऑफलाईन असणार आहे. लेखी चाचणीचे गुण प्रशिक्षणार्थ्याच्या मूल्यमापनामध्ये समाविष्ट होतील. बहुपर्यायी ऑनलाईन चाचणी ही तासिकेनंतर घेण्यात येणार आहे. यात किमान पन्नास टक्के गुण संपादन करणं, प्राप्त करणं किंवा मिळवणं हे प्रशिक्षण समाधानकारकरित्या पूर्ण करण्यासाठी आवश्यक आहे. प्रत्येक तासिकेनंतर सुलभकाच्या तासिकेतील कामगिरी संदर्भातील ऑनलाईन प्रत्याभरण देण्याची सोय आहे. प्राप्त माहिती व विश्लेषण केंद्र संचालकांना व सुलभकांना उपलब्ध होणार आहे. प्रशिक्षणार्थ्यांसाठी सूचना काय आहेत मित्रांनो, तर प्रशिक्षणादरम्यान आपल्याला एक, प्रशिक्षण काळात प्रत्येक दिवशी वेळेत आणि पूर्ण वेळ उपस्थित असणे आवश्यक आहे. दोन, प्रत्येक सत्रात सक्रिय सहभाग महत्त्वाचा आहे. तीन, प्रशिक्षणादरम्यान बहुपर्यायी चाचणी, स्वाध्याय असे मूल्यमापन केले जाणार आहे. वेळोवेळी दिलेली कार्य निर्धारित वेळेत पूर्ण केलेली असावी. प्रशिक्षणानंतर मित्रांनो, प्रशिक्षण काळातील स्वाध्यायाव्यतिरिक्त पाच स्वाध्याय व नवोपक्रम, प्रकल्प, कृती संशोधन अहवाल हे प्रशिक्षण संपल्यापासून कमाल चाळीस दिवसात पूर्ण करून ते प्रशिक्षण केंद्रावर जमा करणे आवश्यक आहे. निर्धारित वेळेनंतर गृहकार्य स्वीकारले जाणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, प्रशिक्षण काळातील मूल्यमापन अ प्रत्येक घटकावर आधारित प्रत्येक तासिकेनंतर वस्तुनिष्ठ स्वरूपात एक चाचणी घेतली जाईल. हे बहुपर्यायी प्रश्न, विषय ज्ञान, आकलन, विषयाचे पूर्वज्ञान, तासिकेतील विषयावर वाचन साहित्य यावाद यावर आधारित असे असतील.
त्या चाचणीत दहा प्रश्नांचा समावेश असेल. त्या प्रत्येक प्रश्नाला प्रत्येकी एक गुण असेल. अशा स्वरूपाच्या प्रत्येक घटकावर आधारित चाचण्या असणार आहेत. एकूण घेण्यात येणाऱ्या चाचण्यांचे प्राप्त गुणांचे शंभर गुणात रूपांतर केले जाईल. प्रत्येक तासिकेनंतर संबंधित घटकावर आधारित ऑनलाईन चाचणी घेण्यात येईल. सदर चाचणी बहुपर्यायी प्रश्न प्रकाराची असेल. चाचणी पूर्ण झाल्यानंतरच सबमिट या बटनावर क्लिक करावे. एकदा ऑनलाईन चाचणी सबमिट केल्यानंतर कोणत्याही परिस्थितीत ती चाचणी पुन्हा सुरू होणार नाही याची नोंद घ्यावी. निर्धारित वेळेत आपण चाचणी दिली नाही तर त्या घटकावर आधारित चाचणी पुन्हा घेण्यात येणार नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे मित्रांनो, प्रशिक्षण काळात आपणास देण्यात आलेल्या पाच घटकावर आधारित स्वाध्याय लेखन करणे अनिवार्य राहील. सदरचे पाच स्वाध्याय गटात चर्चा करून प्रशिक्षण काळात एक दिवसाआड जमा करावेत. गटनिहाय एकच लेखन केले जावे, ज्याचे गुण गटातील सर्वांना एकसारखे दिले जातील. उर्वरित पाच स्वाध्याय प्रशिक्षणोत्तर काळात वैयक्तिकरित्या लेखन करून पूर्ण करावे लागतील. एकूण दहा स्वाध्याय, पाच स्वाध्याय प्रशिक्षण काळात व पाच स्वाध्याय प्रशिक्षणोत्तर काळात म्हणजे आपल्याला पूर्ण करावे लागतील. तिसरा मुद्दा असा आहे, संपूर्ण प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर शेवटच्या दिवशी पन्नास गुणाची लेखी चाचणी घेतल्या जाईल. लेखी चाचणीचे स्वरूप रिकाम्या जागा भरा, जोड्या लावा, एका वाक्यात उत्तरे लिहा, टिपा लिहा, लघुत्तरी, उपयोजनात्मक आणि मुक्तोत्तरी असे राहील. घटक कार्य, स्वाध्याय, प्रात्यक्षिक हे फुलस्केप कागदावर लिहिणे अपेक्षित आहे. त्यानंतर मित्रांनो, प्रशिक्षणोत्तर मूल्यमापन यामधला पहिला मुद्दा असा आहे, प्रशिक्षणानंतर संपूर्ण मूल्यमापन प्रक्रियेसंदर्भातील स्वाध्याय व अहवाल चाळीस दिवसात पूर्ण करणे आवश्यक आहे. उर्वरित पाच स्वाध्यायाचं वैयक्तिक लेखन करून प्रशिक्षणानंतर चाळीस दिवसांनी जमा करायचं आहे. प्रशिक्षणोत्तर काळात एकूण पाच स्वाध्याय पूर्ण करावे लागतील. या प्रत्येक स्वाध्यायास दहा गुण देऊन गुणांकन केले जाईल. नवोपक्रम, प्रकल्प, कृती संशोधन अहवाल मूल्यमापनासाठी आपण पूर्ण करावे लागतील. यापैकी कोणताही एकच आपल्याला मूल्यमापन अहवाल तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला पन्नास गुण असणार आहेत. मित्रांनो, या संदर्भातली माहितीसुद्धा आपण पुढच्या व्हिडिओतून प्राप्त करणार आहोत. त्यामुळे न विसरता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा, म्हणजेच पुढच्या नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होत राहतील. मित्रांनो, गुणदान योजना काय आहे? चाचणी शंभर गुण, स्वाध्याय शंभर गुण, लेखी चाचणी पन्नास गुण, अहवाल लेखन पन्नास गुण असे एकूण तीनशे गुण गुणदान योजनेमध्ये दिलेले आहेत. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा आहे उत्तीर्णतेचा निकष.
प्रशिक्षणादरम्यान व प्रशिक्षणोत्तर अशा दोन्ही मूल्यमापन प्रक्रियेमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळवणे बंधनकारक असेल. मूल्यमापनाच्या निकषाप्रमाणे गुण प्राप्त न केल्यास आपणास सदरचे प्रशिक्षण भविष्यात शासन जेव्हा निर्धारित करेल तेव्हा पुन्हा नोंदणी व शुल्क भरून पूर्ण करणे अपेक्षित असेल. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. मित्रांनो, सर्व शिक्षक बंधू भगिनी यांना प्रशिक्षणासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या दर्जेदार व्हिडिओमध्ये.